नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणेच इन्स्टंट चकली घेऊन मी तुम्हाला ही रेसिपी आज आलेली आहे. रेसिपीला खूप उशीर झालेला आहे काही कारणामुळे, तर असो, तर मी तुम्हाला झटपट चकली कशी करायची ते आज मी शेअर करणार आहे. तर इथे अतिशय सुंदर अशी घरातल्या थोडक्या साहित्यामध्ये ही चकली तयार होते. आपल्याकडे भाजणी नसली तर काहीच हरकत नाही, झटपट अशी चकली तयार होते आणि अतिशय सुंदर चुरचुरीत अशी लागते. तर त्याच्यासाठी साहित्य काय लागते ते आपण बघूया. आणि इथे भरपूर अशी चकली तयार होते. त्याच्यासाठी मी एक बाऊल इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्ध बाऊल मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि बाकीचं हे सगळं साहित्य आपण त्याच्यात घालणार आहोत. लाल तिखट, मिरची पावडर, हिंग, मीठ, गरम मसाला, धणे जिरे पावडर. धणे जिरे भाजून घ्यायचेत आणि ते आपल्याला घालायचे आहेत, खसखस आणि तीळ. तर इथे मी 2 चमचे धणे घेतलेत आणि 1 चमचा जिरं. साधारण असं भाजून घ्यायचं आहे आणि काढून थंड करून आपल्याला त्याची भरड अशी काढून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तुम्ही पावडर असल्या तुमच्या घरामध्ये याच्यात वापरू शकता. हे भाजून झालेलं आहे आणि पॅन आता गरम आहे ना, त्याच्यातच मी जिरं, मी खसखस आणि तीळ जरासे शेकवून घेणार आहे. नाही शेकवले तरी काय हरकत नाही, ते तळलं जातं. तर इथे आपण इथे बाऊलमध्ये आता हे मी एक बाऊल आपलं घरगुती तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर भाजणी नसली तर आपण इन्स्टंट चकली अशा पद्धतीने करू शकतो. अर्ध बाऊल मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. हे दोन्ही साहित्य आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात आणि बाकीचं हे सगळं आपल्या किचनमध्ये तर असतंच. आता ही दोन्ही पीठं आपण चांगली एकजीव करून घेऊया आणि मग पुढचं साहित्य हळूहळू आपण घालून घेऊया. तर इथे मी आता ही दोन पीठं मिक्स करून घेतली आहेत. आपल्याला अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. सगळं साहित्य आपण जसं माप असेल ना त्याप्रमाणे टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हिंग घातल्यावर मी इथे 1 चमचा माझा रेग्युलर मसाला घेतला आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. नंतर आपल्याला ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्ही पाण्यातसुद्धा घालू शकता, पण आपण हे पिठामध्येच मिक्स करून घेणार आहोत. तर आता मी इथे याच्यात पुढचं साहित्य घालते. तर इथे मी अर्धा चमचा हा आपला वापरातला गरम मसाला घेतलेला आहे. नंतर मी धणं जिरे गरम करून त्याची ही पूड घेतलेली आहे, ती घालून घेतलेली आहे. ते सगळं पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हा 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो सुद्धा घालून घेऊया. आणि नंतर आपल्याला एक खसखस आणि पांढरे तीळ घालून घ्यायचेत. नंतर आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
इथे गॅसवर आपण टोप गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यात आपल्याला हा 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे 1.5 ग्लास आपलं पीठ आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. तुम्ही 1.5 ग्लास त्या बाऊलनी मोजून घातलं तरी चालेल, ज्या मापाने तुम्ही पीठ घेणार आहेत ना त्या मापाने. तिथे मी 1 ग्लास हे पाणी घेतलेलं आहे. त्याच्यात मी अगदी 1 चमचा बटर घातलेलं आहे, अमूल बटर घातलेलं आहे. तेल घालू नका, कारण चकली अशा पद्धतीने केली ना, उकड काढून त्याच्यात तेल घातलं तर चकली आणखीन तुम्हाला ती खुसखुशीत लागते, पण आणखीन ती तेल पिते. तर या पद्धतीने तुम्ही 1 चमचा बटर किंवा घरचं लोणी घातलं तरी चालेल. मागच्या रेसिपीमध्ये मी दाखवलेलं आहे. तर आपलं घरचं लोणी घालून मी केलेलं, पण आता मी याच्यात माझ्याकडे बटर होतं ना ते घातलेलं आहे. 1 चमच्याच्या वरती आपल्याला घालायचं नाही आहे. आता आपल्याला हे पीठ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कुठे लागू द्यायचं नाही, गॅस आपल्याला लगेच बंद करायचं आहे. तर हे पीठ आता आपण मिक्स करून घेऊया. मी पीठ आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते थोडा वेळ असंच थंड होण्यासाठी ठेवलेलं. आता मी एका मोठ्या ताटामध्ये त्यातलं अर्धं पीठ काढणार आहे आणि चांगल्या पद्धतीने मळून घेणार आहे. बाकीचं आपल्याला तसंच झाकून ठेवायचं आहे. चकलीचं पीठ भरपूर असं पाणी घालून मळायचं नाही किंवा सगळं पीठ असं मळून ठेवायचं नाही. जेवढं हवं आपल्याला हवं आहे ना तेवढंच आपण मळून घ्यायचं आहे. आणि इथे मी थोडं थोडं पाणी शिंपडून हे पीठ घट्टसर असं मळून घेणार आहे. एकदम पण पीठ पातळ करू नका. तर या पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी शिंपडून आपण हे पीठ मळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ चांगल्या प्रकारे मळून झालेलं आहे. तर एवढंच घट्ट आणि एवढंच पातळ असं करायचं आहे, मीडियम म्हणजे. आणि ते सोऱ्याला मी तेल लावून घेतलेलंच आहे. आता त्याच्यात राहील तेवढंच आपल्याला पीठ घालायचं आहे आणि वरती थोडी जागा रिकामी ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने हवेसाठी आपल्याला थोडीशी जागा रिकामी ठेवायची असते. तर असा सोरे असला ना तर हे बाजूचं बटन दाबायचं आणि खाली करून त्याला आपण बंद करून घेणार आहोत. कारण हवा असली ना भरपूर अशी जागा गॅप नसली ना तर मग चकली पडायला जड जातो साचा आपल्याला. तर आता व्यवस्थित त्याच्यातनं चकली पडते. इथे मी ताटालाच असं उपडं घालून त्याला जरासं तेल लावून घेतलं आहे. ताटावरच मी अशा चकल्या गाळून घेणार आहेत. तुम्हाला मोठ्या छोट्या कशा ज्या आकारात हव्यात ना त्या पद्धतीने तुम्ही चकली पाडू शकता. तर इथे व्यवस्थित चकली पडली जाते, कुठे सोऱ्या हा जड लागत नाही आहे मला. तर मी आता इथे किती पडतील ना 4-5 तशा मी इथे चकल्या पाडून घेणार आहे.
तर आता मी एका बाजूला तेल गरम करत ठेवले ना, तिकडे आपण बघूया आपल्या चकल्या पाडून झालेल्या आहेत. तर तुम्हाला किती हव्यात तशा जमतील तशा तुम्ही आकारात अशा पाडून ठेवा, जास्त पण पाडून ठेवू नका, जेवढ्या आपल्याला लागतील ना तेवढ्याच. तर इथे तेल गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तेल अशा पद्धतीने तापवायचं आपल्याला का कुठेही भरपूर असा धूर निघाला नाही पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता आता तेल आपलं गरम झालं आहे ना, आता आपण एक एक चकली अशी याच्यात घालून घेऊया. जितक्या मावतील ना तेवढ्याच घालायच्या, जास्त गर्दी करायची नाही आहे. तर आता मी इथे 3 ते 4 चकली ह्याच्यात घालून घेणार आहे. भरपूर असं तेल तापलं पाहिजे, पण असं तापवा की त्याच्यातनं धूर निघाला नाही पाहिजे. चकली अगदी व्यवस्थित अशी सोडून घ्यायची आहे, कारण तेल उडू शकतं म्हणून काळजी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता चकली कुठेही आपली तुटत नाही आहे आणि व्यवस्थित अशी राहिलेली आहे. म्हणून एवढ्याच मापात पाणी घालून आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. चकलीचं पीठ पातळ झालं तर चकली घालताना तुटली जाते. आणि ही चकली तुम्ही पुढे बघू शकता कुठेही मोडत नाही आहे आणि व्यवस्थित अशी तळली जाते. ते माझं इथे राईस ब्रँड तेल आहे ना, त्यामुळे हे चकली जास्त ते शोषून घेणार नाहीत आणि चकलीला जास्त तेलसुद्धा लागणार नाही आहे. तुम्ही इथे बघू शकता आता ही एका बाजूने आपली चकली झालेली आहे. आता तिला पलटी करून घ्यायची आहे. जेव्हा ती झाऱ्याला कडक अशी लागेल ना तेव्हाच आपल्याला ती पलटी करायची आहे. आणि तेलात चकली सोडल्यावर तेलाचं टेम्परेचर बरोबर नॉर्मल राहतं आणि शेवटपर्यंत कमी जास्त वगैरे असं करायचं नाही आहे. आता तुम्ही बघू शकता आता आपली चकली ही साधारण होत आलेली आहे. तेल आपलं संथ झालं की समजायचं चकली आपली झालेली आहे. तर आता मी आलटून पलटून घेतलेले, आता मी ह्या चकल्या काढून घेते. काढून घेताना एकावर एक अशा ठेवून तेल असं नितळवून घ्यायचं आहे आणि थोडीशी आपल्याला हळूवारपणे फुंकर घालायची आहे त्याच्यावर, म्हणजे तेल हे पटकन असं खाली उतरतं. तर चकली तळण्याची ट्रिक ही लक्षात ठेवा. आपली छानपैकी चकली तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता तेल पण आपलं किती व्यवस्थित आहे, कुठेही चकल्या मोडत नाही आहेत. तर अशाच आपण सगळ्या चकल्या आता ह्या करून घेणार आहोत. मी आता दुसऱ्यांदा ह्या चकल्या घालून घेते. चकल्या घालायच्या आधी थोडा वेळ पाडून ठेवायच्या, जास्त वेळ पाडून ठेवायच्या नाही आहेत. तर आता आपण ह्या इथे मी 4 चकल्या घातल्यात आणि जास्त जर मोठं असलं भांडं तर 5 पण जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही जर नवशिके असलात तर जास्त घालू नका, 3-3 वगैरे घालूनच तुम्ही चकल्या तळून घ्या. तर इथे आपली दुसऱ्या वेळेला पण घातलेली चकली छान प्रकारे तळून झालेली आहे. आता मी तिला पलटी करून घेते आणि मी थोड्या वेळाने ती काढून घेणार आहे.
तर तुम्ही बघू शकता आपल्या चकल्या आता ह्यासुद्धा झालेल्या आहेत. तेल किती संथ झालेले ते बघा. तर तळताना तेल जेव्हा शांत होईल ना तेव्हा चकली काढायची, पण चकलीचा रंग हा व्यवस्थित असा आला पाहिजे, त्याच्यासाठी व्यवस्थित असं लक्ष दिलं पाहिजे. कुठेतरी काळपट होते, कुठेतरी जास्त हे झाले असं करायचं नाही आहे. तर या पद्धतीने चकली करा. या दिवाळीला सगळ्यांकडनं शाबासकी मिळेल. ज्या बाईला चकली आणि करंजी व्यवस्थित येते आणि बेसन लाडू, ती बाई सुगरण असते असं आमच्याकडे म्हणतात. तर बघा आपली चकली किती मस्तपैकी तळून तयार झालेली आहे आणि कुठेही जास्त तेल पण नाही आहे. तर या पद्धतीने इन्स्टंट चकली तुम्ही करू शकता. जर नवशिके असाल, भाजणी नीट जमत नाही तर नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करा. तर इथे बघू शकता कशी चुरचुरीत अशी चकली झालेली आहे आणि फक्त 1.5 कप पिठामध्ये आपली ही ताटभर चकली बनवून तयार आहे. तर ताटभर म्हणजे एकूण 30 चकल्या ह्या झालेल्या आहेत. तुम्हाला खोटं वाटेल, बघू शकता तुम्ही. तर या पद्धतीने ही इन्स्टंट चकली एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Happy Diwali.